या देशाला संविधान देणारे सामाजिक न्यायाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आठवणी जपण्यासाठी भीम अनुयायांचा साताऱ्यातून थेट मुंबईपर्यंतचा लांबचा पायी प्रवास आज सुरू झाला आहे. सरकारकडून अनेक वर्षापासून आश्वासन मिळाल्यानंतरही आंतरराष्ट्रीय दर्जाच्या स्मारकासाठी कोणतीही ठोस पावलं उचलली जात नसल्याच्या पार्श्वभूमीवर हे आंदोलन उभारण्यात आलं आहे. पडत्या पावसातही हातात बाबासाहेबांचे फलक, मुखात जय भीमच्या घोषणा आणि डोळ्यात फक्त एकच ध्यास, बाबासाहेबांच्या स्मृतींना आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा. साताऱ्यातील हजारो भीम अनुयायी आज थेट सातारा ते मुंबई असा पायी प्रवास सुरू केला आहे. या आंदोलनामागे तीन महत्त्वाच्या मागण्या आहेत. पहिली म्हणजे साताऱ्यातील प्रतापसिंह हायस्कूल, जिथे बाबासाहेबांनी शिक्षणाची पहिली पायरी चढली, त्या शाळेला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जा मिळावा. दोन, साताऱ्यातील आमले बंगला, जिथे बाबासाहेब राहिले त्या वास्तूला स्मारकाचा दर्जा आणि जतन करण्यासाठी संपूर्ण निधी व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण व्हावी. तीन, साताऱ्यातील रखडलेले भीमाई स्मारक, जे वर्षानुवर्ष घोषणामध्ये अडकलेलं आहे, ज्याचे पुनरुज्जीवन आणि दर्जात्मक उभारणी व्हावी. या मागण्याकडे सरकारने सातत्याने दुर्लक्ष केल्यामुळे अखेर आश्वासन नको, अंमलबजावणी हवी असा आवाज घेऊन ही पायपीट सुरू झाली आहे. साताऱ्यातून निघालेला हा जनआक्रोश मोर्चा आता मुंबईच्या दिशेने कूच करत आहे. रस्त्यावर घोषणाबाजी, पोलिसांचा बंदोबस्त आणि जनतेच्या मनात खदखदणारा संताप याचे साक्षीदार आपल्याला येत्या काही तासात ठिकठिकाणी मिळणार आहेत. हा लढा केवळ बाबासाहेबांच्या स्मृतीसाठी नाही, तर इतिहास आणि संस्कृतीच्या सन्मानासाठी आहे.
पहिला प्रश्न आमचा आहे की भीमाई मुक्ती आंदोलन, आमची आई, आमची भीमाई जिनं या देशाला जगाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिले, त्या मातोश्रीचं स्मारक हे आंतरराष्ट्रीय दर्जाचं व्हावं यासाठी अनेक वर्ष काम चालू आहे. पण या स्मारकाबाबतीत उदासीनता तयार दिसते, कुणी याकडे लक्ष देत नाही, शासन योग्य पद्धतीने पैसा पुरवत नाही आणि शासन तिथं अवॉर्ड करून संबंधित आजूबाजूच्या जागा ताब्यात घेत नाही. निव्वळ स्मारक बसत नाही, स्मारक होत नाही एवढं एक कारण पुढं करून हे सातत्याने ढकलण्याचं काम चाललेलं आहे. खरं तर या स्मारकामुळं सातारा जिल्ह्याची शान वाढणार आहे. छत्रपतींच्या राजधानीला एक दर्जा वे आगळा वेगळा दर्जा प्राप्त होणार आहे. ज्या जिजाऊनं छत्रपतींना जन्म दिला आणि स्वराज्य जन्माला आलं, तसंच भीमाईनं बाबासाहेबांना जन्म दिला आणि जगामधला तमाम जग हे बुद्धाच्या विचाराखाली बाबासाहेबांच्या चरणी नतमस्तक झालेलं आहे. तिसरा प्रश्न आहे, ज्या शाळेमध्ये बाबासाहेबांनी प्रवेश केला आणि नॉलेज ऑफ सिम्बॉल नावाची जगातली सर्वात श्रेष्ठ पदवी आपल्या पदरात आपल्याजवळ पदरात पाडून घेतली, त्या शाळेत पहिलं पाऊल, त्या शाळेतलं पहिलं पाऊल बाबासाहेबांचं इथे प्रतापसिंह हायस्कूल आहे.
प्रताप प्रतापसिंह हायस्कूलच ना, प्रतापसिंह हायस्कूल आहे. आणि इथं बाबासाहेबांनी पहिलं पाऊल टाकलं आणि शिक्षणाचा पेन आपल्या हातात धरला, ती शाळा आहे. त्या शाळेला सुद्धा आंतरराष्ट्रीय दर्जा द्यावा. त्याचबरोबर आपल्याला तिसरी मागणी आहे की ज्या घरात बाबासाहेब राहिले, जेव्हा आमले बंगला आज सर्वत्र चर्चेत आहे, त्या आमले बंगल्याचे पैसे आले तेवढंच सांगितलं जातं, अवॉर्ड झाला एवढंच सांगितलं जातं, पण त्याच्या पुढची प्रक्रिया मात्र राबवत नाही. जर आपण दिलेला अवॉर्ड संबंधिताला कमी पडत असेल तर सरकारकडची तरतूद आहे, पण गेल्या दहा वर्षे ती तरतूद होत नाही. अनेक आंदोलन झालेत, अनेक नेते आमचे त्यात आलेत, पण कुठल्याही मान प्रकारे सरकारनं त्याच्याबाबत आपलं स योग्य विचार दाखवला नाही किंवा त्याबद्दल त्यांच्या मनामध्ये कुठलाही तयार झाला नाही, तर ते सुद्धा स्मारक ताब्यात मिळावं हा महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही उद्याचं आंदोलन केलं आहे. आणि त्या